नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी हब या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या समोर बार्शी रोड लातूर पाखर सांगवी शिवरस्त्यालगत असलेलं 20 बाय 40 असा सुंदर सेपरेट बंगलो 800 स्क्वेअर फुटामध्ये खाली 1 BHK 3 मजली असलेलं हे सुंदर घर. या घराला भाडं 16 ते 20 हजार रुपये पर मंथ येत आहे आणि हे घर अतिशय सुंदर आहे. पाण्याचा 12,000 लिटरचा टँक आहे, टॉयलेट बाथरूम आहे. सुंदर असं घर आपण पाहणार आहोत. गुंठेवारी येणे झालेला आहे आणि हे किचन पाहू शकता आपण, खूप सुंदर असं किचन. किचनला युटिलिटी, वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी जागा, सेपरेट किचन, 1 BHK खाली, वरी 2 BHK, 2 BHK असं जवळपास 4 BHK असलेलं सुंदर घर आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत विक्रीसाठी आलेलं आहे. ओनर याची किंमत 75 लाख रुपये सांगत आहेत. बैठकीला कमी जास्त होईल. आता आपण दुसऱ्या मजल्यावर जात आहोत. सेम दुसऱ्या मजल्यावर 1 BHK आणि एक सेपरेट रूम आहे जी भाड्याने दिलेली आहे. ओनरला याचं भाडं 16 ते 20 हजार रुपये पर मंथ येत आहे मित्रांनो. आणि लातूरच्या बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या अगदी समोर बायपास रोड म्हणण्यापेक्षा लातूर पाखर सांगवी जो शिवरस्ता आहे त्या शिवरस्त्यालगत असलेलं, अगदी हायवेपासून जवळ असलेलं हे घर आपण पाहू शकता. जर कुणाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल तर दिलेल्या नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. आम्ही प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेत नाहीत. ज्यांना कुणाला प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.